सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम आणि काळामध्ये जय भीम, जय शिवराय. तर आज आपण आलो ऑफिसला. तर अ, आज आपल्या पंचायत समितीसमोर एक छोटीशी दुकान लागली आणि त्या दुकानाला आपण भेट देऊ आज. तर अ, बघूया, ते अंकल अंकल आहेत ते, त्यांची दुकान आहे आणि त्या दुकानामध्ये खूप छोटीशी दुकान आहे. तर तेथे फोटो वगैरे आहेत, आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे छोट्या छोट्या मस्त फोटो आहेत. तर बघूया आपण तिथे जाऊन सनी. तर तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर आज आपण जाऊ त्यांच्या दुकानामध्ये आणि थोडंफार त्यांच्यासोबत बोलून आणि अं, काय जे काही आहे, अगर त्यांच्याकडे आहे फोटो वगैरे, त्या छोट्या छोट्या खूप छानशा फोटो आहेत वाटते. मी दोन दिवस झाले मी तिथून जात आहे, पण मला खूप आनंद वाटत होतं की त्यांच्याकडे त्या आ, फोटो आहेत आणि खूप छानच आहेत, खूप मला आवडल्या आणि त्यांच्या दुकानामध्ये एक भेट द्यायची आहे. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ. भाऊ, अंकलच्या दुकानात आपण आलो आहोत. तर हे बघून घ्या, एक छोटीशी दुकान लागली आहे मस्त प्यारीशी आणि हे ताई वगैरे इथं फोटो वगैरे घ्यायला खूप प्यारा प्यारा फोटो आहेत मस्त, बघून घ्या. अंकल, हे दुकान कधी लावली तुम्ही आता?
अ, इथे
हो, किती दिवस झाले दुकान लावली तर?
इथे झाले अ, एखादी महिना होऊन राहिला.
एखादी महिन्यावर आले म्हणते ते अक- अंकल. तर अ, तुम्ही या दुकानाला थोडी भेट द्या आणि इथं खूप चांगल्या चांगल्या छानशा फोटो आहेत, बघून घ्या तुम्ही फोटो वगैरे. आणि अंक अंकल बी आले तिथं फोटोसाठी वगैरे. अंकल, तुम्ही आले का फोटो घ्यायला? हे अंकल वगैरे आले तिथे फोटो आहेत, बघून घ्या. सव्वीस जानेवारीच्या लगेच तिरंगा वगैरे झेंडे वगैरे आलेले आहे, बघून घ्या. थोड्या छोट्या दुकान मस्त फोटो आहेत आणि काकांना थोडा सपोर्ट करा आणि खूप अशा मोठ्या दुकानात नको जा तुम्ही, जसे की काही आपले खूप मॉलमध्ये आहे तसे दुकानात तुम्ही जात नको जा. जसे आपले स्टॉल वगैरे लागले त्यांना बी थोडं सपोर्ट करायच्या बिचाऱ्यांना आणि त्यांच्या दुकानामध्ये जाऊन त्यांनी एक भेट तर द्या तुम्ही. तर बघून घ्या वगैरे, छोटीशी दुकान लागली आणि पंचायत समितीच्या समोर लागलेली आहे, बघून घ्या. काका, जय भीम. तर हे तुम्ही ना एक महिन्याली दुकान लावली आहे का? तर हे काका म्हणतात एक महिना दुकान लागली आहे आणि त्यांनी जय भीम वगैरे म्हटलं आणि क्रांतिकारी जय भीम तुम्हाला बी. आणि तुमची दुकान लागली आहे तर मला खूप खूप छान वाटलं. हे बघून घ्या तुम्ही दादा फोटो वगैरे. आणि काही गलती वगैरे झाली असेल तर मला माफ करा, क्षमा करा काही बोलण्यामध्ये. तर हे फोटो वगैरे बघून घ्या तुम्ही, दुकान लागली आहे मस्त, छोटीशी स्टॉल आहे.